Sadar e Agri Platform या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहोत. तुमचा जो प्रश्न होता की सर Tree Officer म्हणजे वृक्ष अधिकारी या पदासाठी टेक्निकलचा सिलेबस कोणते टॉपिक करायला पाहिजेत किंवा टेक्निकलचा सिलेबस काय आहे, तर आज आपण जो व्हिडिओ आणलेला आहे तर आज Tree Officer याचा जो सिलेबस आहे, याचा जो अभ्यासक्रम आहे, तर कोणते टॉपिक आपल्याला फोकस करायचे आहेत याबद्दल आजचा आपला हा डिटेल व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही फर्स्ट टाईम आपला यूट्यूब चॅनल बघत आहात किंवा आतापर्यंत भरपूर व्हिडिओ बघितले पण तरीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हे खाली तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन आहे, तिथून सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला एक सांगतो की वेतन सॅलरी याची खूप छान आहे, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत. म्हणजे ही पोस्ट जे कोणी चार जण असतील ज्यांना ती पोस्ट भेटेल, नक्कीच एकच सरळ सेवा परीक्षा देऊन ही पोस्ट तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळं एफर्ट्स चांगले करा, कारण ही सॅलरी खूप छान आहे. तुमचं येणारं जे काही ड्रीम असेल ते कंप्लीट होईल. ओके, तर बघा सगळ्यात प्रथम आपल्याला बघायचं आहे की याआधी परीक्षा झाली होती का एखादी. तर बघा Tree Officer ही परीक्षा नव्हती झाली, पण उद्यान निरीक्षक ही परीक्षा झालेली आहे आणि ती होती पनवेल महानगरपालिकेची. ओके, आणि पनवेल महानगरपालिकेची ही जी काही परीक्षा झाली होती याच्यासाठी सुद्धा चार पदं होती. आता ही सुद्धा गट क मध्ये येते, पण याची सुद्धा सॅलरी एस फोर्टीन आहे, म्हणजे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, म्हणजे याची सॅलरी खूप छान होती. तर ही ॲड होऊन गेलेली आहे. मी ही ॲड याच्यासाठी इथं डिस्कस करत आहोत मित्रांनो की ही ॲड सुद्धा कोणा घेतलेली होती, ही घेतली होती टी सी एसनं. ओके, आणि आपली जी काही नागपूर महानगरपालिकेची आहे तर ही ॲड सुद्धा टी सी एस घेत आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की इथं सेम एक्झाम कंडक्ट करत आहे आणि इथं सुद्धा टेक्निकलचा जो परीक्षेचा अभ्यास दिलता आणि आपल्याला सुद्धा जो टेक्निकलचा अभ्यास विचारणार आहेत तर इथं तोच टेक्निकलचा सिलेबस राहू शकतो. ओके, आता बघा इथं हे चार पदं होते, तर हे काही एक्झाम झालेली आहे आपल्याला माहिती आहे. पण इथं सुद्धा जी पात्रता त्यांनी सांगितलेली होती तर कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture forestry ही पदवी सांगितली होती आणि वनस्पतीशास्त्र म्हणजे बॉटनीची, म्हणजे सेम आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असा आपल्याला सुद्धा सेम क्रायटेरिया होता. पण एक पनवेल महानगरपालिकेने तुम्हाला माहिती नसेल पण एक शुद्धी पत्र टाकलेलं होतं आणि बाकीचे जे डिग्रीवाले होते आपले ॲग्रिकल्चरशी निगडीत ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग वगैरे हे सगळ्या डिग्री त्यांनी एलिजिबल केलेलं होतं. आलं लक्षात, कारण शासनाचा तो जी आर आहे की ॲग्रिकल्चरशी समतुल्य आपल्या सगळ्या डिग्री आहेत, तर ते शुद्धपत्रसुद्धा टाकलेलं होतं. आणि इथं आता नागपूर महानगरपालिकेचे या तीन जे आहेत B S C agriculture, horticulture आणि फॉरेस्ट्री आणि बॉटनी, जनरल बॉटनी यांनी तो फॉर्म भरलेला आहे. ओके, चला नेक्स्ट. आता आपला जो परीक्षा पॅटर्न आहे तो आपल्याला बघायचा आहे. आपला परीक्षा पॅटर्न तुम्हाला सांगितलेला आहे. आपल्या परीक्षा पॅटर्नमध्ये सांगितलं की मराठीचे पंधरा प्रश्न राहतील, इंग्लिशचे पंधरा प्रश्न राहतील, बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न राहतील आणि सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न राहतील. म्हणजे हे जे काही साठ प्रश्न आहेत आणि त्याचे एकशे वीस मार्क आहेत, याच्यात कोणताही डाऊट नाही. कारण असं की टी सी एसनं आत्तापर्यंत भरपूर साऱ्या परीक्षा घेतलेल्या आहेत आणि जे मराठी, इंग्लिश, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान हे सगळे टॉपिक तुम्हाला त्याचा मागच्या क्वेश्चन्स पेपरहून एक्सपिरियन्स येईल की आपल्याला कसे प्रश्न करायला पाहिजे. त्याच्यामुळं इथं कोणालाच डाऊट नाही या साठ प्रश्नामध्ये, डाऊट राहिलेला आहे या चाळीस प्रश्नामध्ये. आता चाळीस प्रश्न चाळीस प्रश्न म्हणजेच ऐंशी मार्क याला दिलेले आहेत. तर हे तांत्रिक विषयासंबंधित नॉलेज एवढंच फक्त आपल्याला नागपूर महानगरपालिकेने जी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं आहे एवढीच दिलेलं आहे. मी सुद्धा लेटेस्ट त्याची वेबसाईट चेक केलेली आहे, त्याच्यामध्ये टेक्निकलचा सिलेबसचा त्यांनी दिलेला नाही. आलं लक्षात? म्हणजे काय तर मग ही टी सी एस काय प्रश्न विचारणार हा सगळ्यांना आपल्याला प्रश्न उपस्थित झाला. तर टी सी एस तेच प्रश्न विचारणार जे त्यांनी आधी या परीक्षेला विचारलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी टी सी एसनं विचारलेले आधीचे जे काही प्रश्न होते त्याचा नेक्स्ट व्हिडिओसुद्धा मी घेऊन येत आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन्स ऑन करा. आज मी बघ आपण इथं बघणार आहोत की याचा सिलेबस काय आपल्याला करायचा आहे जो टी सी एसनं दिलेला होता, आणि मी सुद्धा काही पॉईंट त्याच्यात मी स्वतः इन्क्लूड केलेले आहेत की काय पॉईंट करायला पाहिजेत आपल्याला या पदासाठी. ओके, तर आपण डिटेल बघणार आहे, व्हिडिओ मोठा होईल पण सगळ्यांनी बघा. हां, तर टी सी एससाठी बऱ्याच जणांना मला सॉरी बऱ्याच जणांना विचारणा केली की सर आपली काही टेस्ट सिरीज आहे का? तर आपली टेस्ट सिरीज वृक्ष अधिकारीसाठी आलेली आहे, बऱ्याच जणांनी त्याचं सबस्क्रिप्शन सुद्धा घेतलेलं आहे. तर बघा तुम्हाला याच्यासाठी काय करायचं आहे या टेस्ट सिरीजसाठी, तर Sadar e-Agri Platform हे प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करायचं, तिथं स्टोअर नावाचं ऑप्शन असते त्याच्यात जाऊन हे बाय नाव करायचं. मी लवकरच माझं चालू आहे नोट्सचं की लवकरच याच्यामध्ये मी नोट्ससुद्धा अपलोड करणार आहे, जो सिलेबस आहे त्यानुसार मला जेवढ्या नोट्स देता येतील तेवढ्या मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे आता या आठवड्यामध्येच. ओके, त्याच्यामुळे ही टेस्ट सिरीज आहे, ह्या आपल्या टेस्ट आहेत ज्या सॉल्व्ह करू शकता तुम्ही. ओके, तर या ॲप हे ते डाउनलोड करून घ्या. ओके, आत्ता आलेलो आहे आपण नॉन टेक्निकलच्या सिलेबसवर. नॉन टेक्निकलचा सिलेबस जो आपल्याला माहिती आहे पंधरा पंधरा प्रश्न प्रत्येक टॉपिकला दिलेला आहे, तो थोडासा मी डिस्कस करतो इथं. ओके, आणि मग आपण टेक्निकलच्या सिलेबसकडे जाईल. तर बघा मराठीमध्ये व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, मनी वाक्यप्रचार, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे आणि वाक्यपृथ पृथक्करण व त्याचे प्रकार. मराठीचा सोपा असते, पॅसेज वगैरे जर दिला तर त्यांनी ते पाचही प्रश्न सोपे असतात, त्याच्यातले काही विरुद्धार्थी समानार्थी शब्द हे सगळं आहे आपल्याला झालेलं आहे. टी सी एसचे पेपरसुद्धा आहेत, नसतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर आहे. आणि कोणाला पर्सनल काही बुक्स लागत असेल टी सी एसचं एखादं तर ते सुद्धा माझ्याकडे आहे, ज्याला लागत असेल ते मी फॉरवर्ड करेल. ओके, तर बघा हे आहेत हे मराठीचे टॉपिक, हे तुम्हाला करायचे आहेत. Then English, इंग्लिशमध्येही मार्क येणं चांग महत्त्वाचं आहे, पंधरापैकी दहा प्लस बारा मार्क येणं इंग्लिशमध्ये महत्त्वाचं आहे. इंग्लिशमध्ये grammar, common vocabulary, sentence structure, idiom phrases का आहेत, कॉम्प्रिहेन्शन पॅसेज, सेंटेन्स अरेंजमेंट वगैरे. तर हा पॅसेज जो टी सी एसचा पॅटर्न आहे इंग्लिशचा तो आपल्याला माहिती आहे. तर हे सुद्धा पंधरापैकी इथं दहा बारा प्रश्न अपेक्षित आहेत. जनरल नॉलेज, तर इथे सुद्धा दहा प्रश्न अपेक्षित आहेत. जर तुम्हाला फायनल लिस्टमध्ये यायचे असतील तर दहा प्रश्न अपेक्षितच आहेत, दहा प्लस म्हणत आहे मी, दहा मिनिमम झाले. तर इथं बघा चालू घडामोडी, तर या पंधरा क्वेश्चन्सपैकी जवळपास चार ते सहा प्रश्न जवळपास हे चालू घडामोडीवरच असतात आणि त्या चालू घडामोडी मागच्या तीन महिन्याचा चांगल्या करायच्या आहेत तुम्हाला. चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, घटना, भूगोल, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन वगैरे. आणि एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, थोडं मा नागपूर जिल्ह्याबद्दल माहिती घ्या. अजून एक हिंट तुम्हाला मी इथं देऊन दिलेली आहे. नागपूर जिल्ह्याबद्दल सगळी माहिती घ्या, मे बी प्रश्न टाकू शकतात, तर सगळी माहिती तिथून कलेक्ट करा. ओके, नेक्स्ट रिझनिंग. रिझनिंगचे काय आपल्याला माहिती आहे, सध्या जो पॅटर्न चालू आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता आपण आलेलो आहो टेक्निकल सिलेबसला. आता टेक्निकल सिलेबसच्या आधी तुम्हाला मी काही गोष्टी इथं सांगतो. बघा, टेक्निकल सिलेबसच्या आधी आपल्याला हे पद आणि त्याचे कार्य काय हे माहिती असणं गरजेचं आहे. आता हे पद हे वृक्ष अधिकारी. वृक्ष अधिकारी म्हणजे महानगरपालिकेच्या जी काही हद्द असेल तर त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तुम्हाला वृक्ष संवर्धन, वृक्ष संरक्षण तर करायचंच आहे, पण नवीन वृक्षाची लागवड सुद्धा करायची आहे तुम्हाला. इन the sense तुम्ही तुम्ही करून घेणार आहात. ओके, then after Nagpur महानगरपालिकेच्या अंदर जेवढे गार्डन्स येतात तर त्या गार्डनचं मेंटेनन्स तुमच्याकडे राहणार आहे. त्या गा गार्डनचं मेंटेनन्स म्हणजे त्याच्यात नवीन नवीन वृक्षाची लागवड असेल, काही डेकोरेशन्स असेल, काही फ्लावर वेगवेगळे फ्लावर्स लावणं असतील. त्याच्यानंतर नागपूर शहर, नागपूर शहराला कसं सुशोभीकरण करता येईल बाय ट्रीज, वृक्ष असतील याच्या वृक्ष असतील, फ्लावर्स असतील, वेगवेगळे आपले हे असतील, याच्यामार्फत तुम्हाला कसं त्याला सुंदर करता येईल, व्हर्टिकल गार्डन्स कसं करता येईल, जे नागपूर महानगरपालिका आहे त्याच्यातल्या ज्या त्याच्या जागा आहेत तर तिथं ट्री प्लांटेशन्स तुम्हाला करायचं आहे. म्हणजे ग्रीनरी, जे शहर ग्रीनरी कसं करता येईल ही जबाबदारी तुमच्यावर असणार आहे, म्हणूनच ते एवढी सॅलरी तुम्हाला देता येतं. आलं लक्षात. त्याच्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे की हे त्याचे कार्य तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता इथं काही त्यांनी हा सिलेबस जो आहे तर सिलेबस हा हा उद्यान पर्यवेक्षक जो होता सुपरवायझर गार्डन, तर याच्यासाठी दिलेला होता. हा सिलेबस मी तुम्हाला डिटेलमध्ये समोर सांगत आहे. आता तुम्हाला म्हणसाल सर एवढाच फक्त सिलेबस, हे एवढा सिलेबस नाही, ॲक्च्युअली हा भरपूर सिलेबस आहे. एक एक शब्द म्हणजे ते एक एक चॅप्टर आहे असं लक्षात घ्या. त्याच्यामुळं ह्यो सिलेबस आपल्याला बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला एवढा सिलेबस करायचाच आहे. आता लॉन आले म्हणजे लॉनला, सॉरी गार्डन आले म्हणजे गार्डनला लॉन आलंच, लॉन आलं म्हणजे तिथं शर्ब्स, हर्ब्स, काही तुमचे फ्लावर्स असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे गार्डन्स असतील, तर त्याच्यात फ्लावर अरेंजमेंट, म्हणजे सगळं तुम्हाला याच्याशी निगडीत काय करायचं आहे, सगळे जे काही प्लांटेशन्स वगैरे असेल हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता हॉर्टिकल्चर आपल्याला मध्ये बघा, हॉर्टिकल्चरच महत्त्वाचा याच्यात राहणार आहे. स्टाईल ऑफ गार्डनिंग म्हणजे गार्डनिंगचे वेगवेगळे जे प्रकार आहेत, वेगवेगळे जे गार्डनिंगचे प्रकार आहेत त्याचा स्टडी तुम्हाला इथं करायचा आहे. लॉन डेव्हलपमेंट, आता लॉनचे जे काही डिफरंट ग्रासेस आहेत लॉनसाठी त्याची माहिती पाहिजे. त्याच्यानंतर लॉनला सॉईल कोणती पाहिजे त्याची पाहिजे, लॉनवर कोणते डिसीज वगैरे येतात त्याची माहिती पाहिजे. अलग लक्षात, त्याचं प्रोपोगेशन कोणकोणत्या पद्धतीने करतात त्याची माहिती पाहिजे. म्हणजे लॉनचं तुम्हाला सगळं माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर road side plantation trees and shrubs. आता हे रोड साईड ट्रीज आणि शर्ब म्हणजे रोडच्या साईडनं कोणते झाडं लावले पाहिजेत, कोणत्या सीझनमध्ये लावलं पाहिजेत, त्याचं क्लासिफिकेशन्स काय आहे, शर्ब्स म्हणजे काय, त्याचे टाईप्स कोणते असतात, शर्ब्सचं मेंटेनन्स कसं करायचं, आलं लक्षात. ट्रीज वेगवेगळे जे आहेत तर ट्रीज वेगवेगळे कोणत्या सीझनमध्ये, आता आपल्याला माहिती आहे की समर सीझन्स असते, समर सीझनमध्ये असे कोणते ट्रीज आहेत की ते समर सीझनमध्ये ते ग्रीनरी देतील, अलग लक्षात. म्हणजे ह्या गोष्टी बेसिक लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. आणि रोड साईडनं प्लांटेशन प्लांटेशन्स करताना आपल्याला माहिती आहे तो डीग जो असते, खड्डा असते, तो किती किलोमीटर सॉरी किती सेंटीमीटर घ्यायचा, अलग लक्षात. त्याच्यात कोणकोणत्या गोष्टी त्या खड्डा झाड लावण्यापूर्वी तो भरला गेला पाहिजे. त्याच्यात जो रेशो असते म्हणजे तुमचा सॉईल, डस्ट, सँड किंवा अजून जे सॉडस्ट वगैरे हे या त्याचा जो रेशो असते तर तो कसा कसा असला पाहिजे, हे टेक्निकल नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. तुम्हाला टेक्निकल नॉलेज प्रोव्हाइड करायचं आहे, लावणारे तर तुम्हाला स्वतः नाही लावायचं, तर तुमच्या हाताखाली बरेचसे मजूर्स असतील, पण तुम्ही त्याला टेक्निकल नॉलेज देसाल, त्यांना सांगसाल असं असं करा. आणि मी हे सगळं आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा टाकलेलं आहे, तुम्ही आपल्या टेस्ट सिरीजमध्ये बघा, हे ट्री प्रोपोर्शन्स याचे रेशो वगैरे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर फ्लावरिंग, फ्लावरिंग काय आहे, त्याच्या शर्ब्स काय आहेत, हेजेस काय, बोनसाई काय आहे, याचं मेंटेनन्स कसं करायचं, या शरब्स झाले, हेजेस झाले, याची कटिंग कधी करायची, कटिंगचे कोणकोणते प्रकार असतात, कोणत्या महिन्यात केली पाहिजेत, हे सगळं तुम्हाला लर्निंग म्हणजे शिकायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ॲन्युअल फ्लावर्स कोणते, टोपिओरी म्हणजे काय, इंडोअर आणि आउटडोअर पॉटेड प्लांट्स कोणते, सपोज एखादा आता गव्हर्नमेंट ऑफिस असेल किंवा ह्या असेल तर ते तुम्हाला इंडोअर प्लांट कोणते तिथं लावायचे, आउटडोअर कोणते लावायचे, अलग लक्षात. समजा कलेक्टर ऑफिस असेल आणि तिथं कोणकोणते ट्री तुम्हाला लावायला गेले पाहिजे, तिथे शर्ट्स कोणते, हेजेस कोणते लावले गेले पाहिजेत तुम्हाला प्रोटेक्शन्स करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यामध्ये प्रोपोगेशन्स, आता प्रोपोगेशन्स ऑफ सॉरी हो propagations of rose, chrysanthemum, dahlia, bougainvillea. Bougainvillea आपल्याला माहिती आहे रोड साईडनंही आपण लावतो, तर त्याचं बोगनवेलियाचा कोणकोणते टा हे तर फ्लावर कोणकोणते प पडतात, त्याचं कटिंग क कधी केल्या जाते, त्याचं प्रोपोगेशन्स कोणत्या मेथडनं केले जाते, त्याच्यावर कोणते डिसीज येतात, आलं लक्षात. डी तर हे सगळ्या गोष्टी. हँगिंग बास्केट काय असतात, आता नवीन आपल्याला आलं, व्हर्टिकल गार्डन काय असते हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. Cultivations of the cut flowers, cut फ्लावर्समध्ये मग रोजेस झालं, ग्लॅडिओलस झालं, ऑर्चिड झालं, ट्युबरोज झालं, लिलियम झालं, अँथेरियम झालं. आता हे जे मी तुम्हाला इथं सांगत आहे, आधी पहिले हे करायचे, म्हणजे हे जे मी फ्लावर तुम्हाला सांगितले ह्या आधी डिटेल याचा स्टडी करायचा आहे तुम्हाला. नंतर ग्राउंड कव्हर्स काय असते, मेडिसिनल प्लांट कोणकोणते येतं, सेंटर शर्ब्स आणि ट्रीज कोणकोणते येतं, हे तुम्हाला याच्यामध्ये करायचं आहे. प्रपोगेशन्स आणि प्लांट प्रोटेक्शन्स, प्लांटचं प्रोटेक्शन्स आणि प्रपोगेशन सुद्धा करावं लागेल, अलग लक्षात. आता तुम्ही एखाद्या ठिकाणी मोठी लॉन लावलेले आहे पण ते येल्लो पडत जात आहे किंवा एखादा त्याच्यावर डिसीज आलेला आहे, तर ते नॉलेज तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, नर्सरी मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा आहे, कारण नर्सरी मॅनेजमेंट मध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी येतात याच्यात नर्सरी मॅनेजमेंटमध्ये. आणि नर्सरी मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला त्याच्यावरले कोणकोणत्या वेगवेगळ्या टाईपच्या नर्सऱ्या असतात, का असतात, त्याच्यावर डिसीज येणारे, प्रपोगेशन्स कसं करतात, हे सगळं. रुटीन गार्डन ऑपरेशन्स हे खूप महत्त्वाचं आहे, याच्या ट्रेनिंग, प्रुनिंग वगैरे हे सगळं रुटीन गार्डन ऑपरेशन्स येतील. कोणकोणते जे काय आपण इम्प्लिमेंट्स म्हणू जे गार्डनिंगसाठी यूज केले जातात, मी ते सुद्धा टाकलेलं आहे आणि तुम्हाला नोट्समध्ये सुद्धा ते देणार आहे, तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
त्याच्यानंतर मला एक सांगायचा सांगायचं आहे तुम्हाला की हे जो तुम्ही अभ्यास करणार आहात, हा तुमचा अभ्यास तुम्ही याच्यासाठी तर करणारच आहात, पण हा तुम्हाला अभ्यास तुमच्या कृषी सेवकसाठी, तुमचे कृषी विद्यापीठाच्या भरती येतील त्याच्यासाठी सुद्धा अभ्यासक्रम तुम्हाला उपयोगी येणार आहे, कारण तुम्ही इथं परफेक्ट अभ्यास करणार आहे आणि तुम्हाला तो समोर उपयोगात येणार आहे. आणि परीक्षा आपल्या टी सी एसच घेणार आहे कोण, कृषी विद्यापीठाच्या. ओके, त्याच्यानंतर फीचर्स ऑफ गार्डन, गार्डनचे टाईप्स कोणते येतं, त्याचे काय फीचर्स येतं, वेगवेगळे गार्डन येतं, तर त्याचे जे फीचर्स आहे, जपान गार्डन असेल त्याचे काय फीचर्स असतात, आलं लक्षात. म्हणजे हे वेगवेगळे जे गार्डन येतं त्याचे फीचर्स माहीत असणं गरजेचं आहे. फ्लावर शोज आणि गार्डन कॉम्पिटिशन्स, त्याच्यानंतर फ्लावर ऑर्नामेंटल्स आणि फ्लावर फ्लावर अरेंजमेंट वगैरे, तर हे सगळं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. अजून मी टॉपिक याच्यात घेतले की propagations of annual herbs and shrubs, याचं प्रोपोगेशन्स करायचं आहे. Propagations of climbers, creepers and perennials. आता वेलवर काही वेल असतात बऱ्याच ठिकाणी, असं वेल काय असते, आर्च तयार केलेले असतात आणि त्या आर्चवर कोणते वेल लावल्या गेले पाहिजे, ते कोणते वेल समरमध्ये सुद्धा ग्रीन राहू शकतात, विंटरमध्ये सुद्धा ग्रीन राहू शकतात, म्हणजे हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे क्लिंबर्स जे असतात, क्रिपर्स असतात, रनर्स वगैरे, पे पेरिनियल्स असतात, तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे सगळं. मी साध्या साध्या डेफिनेशन्स बिन याच्यावर प्रश्न टाकलेले आहेत. त्याच्यानंतर propagations palms, ferns, grasses, cactus, succulent plants. तर तुम्हाला इंडोअर करायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, तर कारण नागपूर महानगरपालिका त्याच्यात असणारे त्यांचे ऑफिसेस, त्यांचे गार्डन्स, पब्लिक गार्डन्स हे सगळं तुमच्या अंडरमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर planning, designing, layout of the formals and informal gardens ही माहिती असणं गरजेचं आहे. Planning, designing, layout of special gardens हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर study of different potting mixture, soilless culture, preparations of potted plants, vertical gardens, आलं लक्षात. कारण शहराला सुशोभित आणि शहराला ग्रीन बनवणं हे तुमची महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. Maintenance and repairs of potted plants, planting and maintenance of the lawn, त्याच्यानंतर irrigation, nutrient management of the landscape garden हे महत्त्वाचं आहे. त्याच्या practising the terrarium gardens and the vertical gardens, त्याच्यानंतर development and maintenance of the topiary हे महत्त्वाचं आहे तुम्हाला. Practices of the flower arrangement, त्याच्यानंतर bonsai bonsai practising and training, canopy management, ornamental shrubs, perennials, हे सगळं तुमचं ऑल अबाउट तुमचं हे सिलेबस आहे जे तुम्ही करायला पाहिजे. त्याचसोबत ट्री जे आहे तर ट्री तर ट्रीशी निगडीत कन्सेप्टसुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. ट्री कोणकोणत्या प्रकारचे, त्याच्यानंतर कोणता ट्री पेरेनियल्स आहेत, कोणते ॲन्युअल्स आहेत, कोणते सीजनल्स आहेत, त्याचे प्रपोगेशन्स कसं केलं जाते, ट्रीच्या काही टर्मिनॉलॉजी आहेत त्या माहिती पाहिजेत. The stem of the tree is called as काय म्हणतात, आपल्या टेस्ट सिरीजमध्ये टाकलेलं आहे मी हे सगळं. तर अशा पद्धतीनं हा सिलेबस आहे ज्याच्यात तुम्हाला हॉर्टिकल्चर आणि त्याच्यात लँडस्केप आणि फ्लावर आणि ट्रीज या असे तीन चार पार्ट्स आहेत ज्याच्यावर तुम्हाला चाळीस प्रश्न राहणार आहेत. त्याच्यामुळं आता नेक्स्ट जे राहील की हे असे प्रश्न दाखवले म्हणजे मी सिलेबस तुम्हाला सांगितलेला आहे. नेक्स्ट तुम्हाला मी याच्यावर क्वेश्चन्स घेऊन येणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ जो आपला राहील तर त्याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले होते, कसे प्रश्न अपेक्षित राहू शकतात, तो व्हिडिओ आपला येईल. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स टाका, चांगली काही कमेंट्स असेल तर नक्कीच तुम्ही टाका. नक्कीच आपण समोरचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. तोपर्यंत आज आपण इथंच थांबू. ओके.